खरंच निनाजींकडे सौंदर्य म्हणून बघत राहावं की त्यांच्या अभिनयातली सहजता आणि वैविध्य म्हणून पुन्हा अभिनंदन उदयराज. व्यावसायिक नाट्य स्पर्धा रंगभूषा तृतीय प्रथम पारितोषिक रक्कम 40,000 उदयराज तांगडी, मनःपूर्वक अभिनंदन.
पारितोषिक वितरण सोहळा अटेंड करणं हे माझ्या आवडीचं काम आहे आणि आपल्या आवडत्या व्यक्तीला असेल तर एकच नंबर. आता ब्लॉगची सुरुवात झाली एक सत्कार्य करून, म्हणजेच एका माणसाचं ना वॉलेट मारलं होतं आणि फोन स्विच ऑफ झाला होता. मग त्याला भुसावळपर्यंतचं तिकीट हवं होतं, ते उदयने काढून दिलं आणि तो फार त्याचा चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्हालाही फार छान वाटलं. मुलं बरोबर असली की भूक लागतेच लागते. मग श्रीकृष्ण बटाटा वडा खाऊन आम्ही दादरला आल्याचं सुख उपभोगलं आणि शिवाजी मंदिरमध्ये एंट्री केली. आता इथे ना फार मोठमोठे हस्ती होते. हस्ती म्हणजे त्यांच्या अभिनयात कुशल असलेले, म्हणजे माझ्या आवडीचे सगळे कलाकार. मस्तपैकी त्यांच्याशी गप्पा मारून, त्यांना भेटून, त्यांना पाहून फार बरं वाटलं. म्हणजे मी एकदम त्या आवडीच्या जे त्यांच्या मी फार प्रेमात आहे अभिनयांच्या, ती लोकं मला आज दिसली, बोलली, फार बरं वाटलं. आज होतं शिक्षक दिन आणि त्यानिमित्ताने होतं 35व्या महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेचं पारितोषिक वितरण समारंभ आणि यासाठी हजर होते, आले होते सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार साहेब आणि त्यांचं छोटंसं भाषणही झालं.
विनंती करीन आपण मान्यवरांचं स्वागत करावं, औपचारिक स्वागत करावं. अक्षर पुष्प भेट देऊन आपण त्यांचं नटराजाचं स्मृतिचिन्ह.
पण या सगळ्यांबरोबर आपली स्पर्धा करून आपलं marathi natak हे विजयी होतच आहे, झालंच पाहिजे. आणि म्हणून याला कर्तव्य म्हणून सरकारने उभं राहिलं पाहिजे ही भावना घेऊन
असा हा त्याचा प्रवास उत्तरोत्तर बहरत जावो. टाळ्यांनी शुभेच्छा देऊया. वरवरचे वधूवर करतीये, त्यामुळे आज सेल्फी नसला तरी फोटो तो बनता ही है. अभिनंदन. निस्सीम प्रेम आहे. पारितोषिक रक्कम 3 लाख सुमुख चित्र या संस्थेच्या उर्मिलायन या नाटकासाठी. सगळ्यांचं मनःपूर्वक अभिनंदन.
पारितोषिक रक्कम 40,000 आणि विजेते आहेत उदयराज तांगडी, सुमुख चित्र या संस्थेच्या उर्मिलायन या नाटकासाठी.
आणि आरो बाबाचा व्हिडिओ क्लिप घेताना त्याला फार आनंद झाला आणि तो आधीपासूनच बोललेला की बाबाला प्राईज मिळताना मी व्हिडिओ करणार.
अभिनंदन उदयराज. व्यावसायिक नाट्य स्पर्धा रंगभूषा तृतीय प्रथम पारितोषिक रक्कम 40,000 उदयराज तांगडी, मनःपूर्वक अभिनंदन. तर देऊनही नीनाजींचा फार मोठा त्यामुळे सन्मानाचा हा द्विजयोग आज या निमित्तानं जुळून आलेला आहे. खरंच नीनाजींकडे सौंदर्य म्हणून बघत राहावं की त्यांच्या अभिनयातली सहजता आणि वैविध्य म्हणून पुन्हा पुन्हा थक्क होत राहावं कळतच नाही. मन पदक आणि स्क्रिप्ट रुपेश मनीष, संगीताची धुरा अत्यंत सुंदर पद्धतीनं सांभाळणारे, मनपूर्वक अभिनंदन सुमुख चित्र या संस्थेच्या उर्मिलायन या नाटकासाठी. अभिनंदन, मनपूर्वक अभिनंदन. खूप खूप अभिनंदन कौशल.
खूप दिवसांनी ताई भेटल्या आणि ह्या दोघांना पाहून त्या खूप आनंदित झाल्या, कारण त्यांना छोट्या असताना पाहिलेलं आहे. अचानक मुलं मोठी होतात. मग उदयचं बाईट होतं इथे. आता हा त्याच्यासाठी अचानकचा धक्का होता, त्यामुळे जे सुचलं तर ते बोलला आणि मीही कव्हर केलं.
नाटकास्पर्धेत रंगभूषेचं प्रथम पारितोषिक मिळालं आहे. मला खूप अभिमान वाटतो आणि खूप आनंदही झाला आहे. माझं उर्मिला जे नाटक होतं, आम्हाला नाटकात दुसरं बक्षीस मिळालेलं आहे आणि टेक्निकलची आम्ही जवळजवळ सगळी बक्षिसं घेतलेली आहोत, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला आहे. धन्यवाद.
आणि त्याच इथे होतं asen mi nasen m या नाटकाचा प्रयोग आणि तो नाटक आम्ही पाहिलं. अतिशय सुंदर कलाकृती.
हॅलो, अगं काय म्हणाली?
मावशी मावशी, हा आईला देतीये. व्हिडिओ कॉल करू का?
<laughs> ताईला आवडत नाही ते.
आई, स्पीको फोन ऑन करून दाखव, बघूया जमतंय का.
इतकी
काय ठरलंय तुझं, तू येणार आहेस की नाही?
आम्ही सुद्धा कशा कशातनं गेलोय. मनूचा काही विचार केलाय का तुम्ही?
अरे तिच्यासाठी काहीही बदलणार नाहीये.
आई वडील वेगळे होतात तेव्हा मुलांच्या मनावर परिणाम होतो.
आई वडील जेव्हा जबरदस्तीने एकत्र राहतात तेव्हा मुलांचं काय होतं चांगलंच माहितीये मला.
म्हणजे? हा?
मी बघते ना ते बसल्या बसल्या बाल्कनीतून, अगं काय त्या दुचाक्या घेऊन स्कार्फ बीर्फ लावून गॉगल बिगल लावून अशा भिरार चाललेल्या असतात. आता पण चालल्यात. हॅलो, मस्त, शाबास. अरे पुढे बघा, पुढे बघा. अरे वा, काही नाही बघा, पाठीशी अशी पोरं लावली आहेत झाशीच्या राणीसारखी. एवढा आनंद.
आणि उलट तपासणी घेणार आहे का?
हा, तो जातो माऊलीचा, मी मोती तो सतरंजी घालून झोपते ना ग म्हणतात.
ए जा.
हा नाही, माऊलीचा चहा बी सगळं झालं.
सुनंदाताई, तू जरा चहा कर, मला हवाय चहा.
हो का?
मला हे माहीत नव्हतं की मुलांना हे गंभीर natak आवडेल की न आवडेल, पण त्यांनीही या नाटकाचं गांभीर्य पाहिलं आणि एवढा सुंदर अभिनय ना मुलांनीही खूप एन्जॉय केलं ॲक्च्युली. मग रात्री परतीची ट्रेन पकडली आणि ठाण्याजवळच्या एका हॉटेलमध्ये आम्ही मस्तपैकी डिनर केलं.
आणि आता आम्ही आलो आहोत रात्रीचे 12 वाजता,
12:30.
12:30 वाजता.
D D D D D.
आता आम्हाला प्रचंड भूक लागली आहे आणि आम्ही आलो आहोत रात्रीचे.
आता एवढी रात्र होती तरी आपल्या ठाण्यामध्ये चहलपहल आणि गर्दी रेस्टॉरंटमध्ये तेवढीच होती.
आता मला प्रचंड भूक लागली आहे. <laughs> एवढी ओव्हर ऍक्टिंग. तर आम्ही ऑर्डर केला आहे, let's see.
आलं.
तर 12:43ला आम्ही खातोय फ्रेंच फ्राईज, नूडल्स आणि काय
अक्कल पावभाजी.
आणि रिकामी प्लेट.
आणि माझा मशरूम पिझ्झा.
चलो बाय.